BULDHANA जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील धोत्रा भनगोजी येथील शेतरस्ता खुला करून द्यावा यासाठी चौदा शेतकरी गेल्या सहा दिवसांपासून बुलढाण्यात उपोषण करतायत. मात्र अजूनही त्यांची प्रशासनाकडून योग्य ती दखल घेतली जात नसल्याने या उपोषणाला आझाद हिंद शेतकरी संघटनेने पाठिंबा देत बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली आहेत. शासन दखल घेत नसल्याने त्यांच्यासमोर दंडवत घालून देखील आंदोलन करण्यात आलंय.
सर, आम्ही शेतीसाठी लय प्रॉब्लेममध्ये येले, कारण आमचे लोक उपासमारी आहे. सर्व आमचे लेकरं सर्व त्या शेतीच्या माथाशी, म्हणजे आम्हाला उपासमारी आल्यासारखे. एक बिमार पडलं कधी तर आमच्याजवळ पाच पैसेही नाही आणि आमची शेती पूर्ण कोरी इथून तिथून सगळ्या लोकांची.
धोत्रा भनगोजी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील चौदा शेतकऱ्यांचा विषय अतिशय गंभीर झालेला आहे. गेली सहा दिवसापासून त्यांचं अमरण उपोषण आहे. ते पाणी सुद्धा पित नाही. काही महिलांची तब्येत खालावलेली आहे. प्रशासन त्या ठिकाणी इथं कुठनं तरी काहीतरी फोन वगैरे येतात आणि प्रशासन वापस जातं, परंतु ही परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. आज गावकरी धोत्रा भनगोजीच्या वतीनं आज जवळजवळ अडीचशे लोक या ठिकाणी या उपोषणाला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. परंतु काल तहसीलदार साहेब त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी आले, त्यांनी अडवलं, समोरच्या व्यक्तीने अडवलं. अडवल्यानंतर त्यांनी कारवाई करण्याच्या ऐवजी पुन्हा तसेच वापस गेले. त्यामुळे शेतकरी आणि इकडे महिलांना मर- मरण्याची वेळ आलेली आहे. चौदा शेतकऱ्यांनी सत्तर एकर शेती आज पडीत पडलेली आहे. मागच्या वर्षी व्यवस्थित ठिकाण होते, त्यांनी कुठल्या तरी शेतकऱ्याला विनंती केली आणि पेरण्या करून घेतल्या होत्या. ही परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. एकीकडे शासन सांगतं की बुवा.